जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
भूसंपादनातील वाढीव मोबदल्यासाठी प्रकरण दाखल केल्यानंतर संबंधित भूधारकांना नागपूर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जावं लागत होतं. यामुळे उच्च न्यायालयामध्ये या विरोधात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. दरम्यान याच याचिकेच्या निकालावरून राज्य शासनानं विभागीय महसूल आयुक्तालय पातळीवर स्वतंत्र प्राधिकरण सुरू करण्याचे आदेश दिलेत. यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन या ठिकाणी दर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्याला छत्रपती संभाजीनगर येथील पीठासीन अधिकारी येऊन प्रकरणांचा निपटारा करत होते. मात्र काही तांत्रिक कारणांमुळे ही सुविधा बंद झाल्यानं नाशिकमधील भूधारकांना तसेच वकिलांना छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जावं लागत असल्यानं मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागत होता. यामुळे वकील आणि भूधारकांची होत असलेली ही फरफट थांबावी म्हणून भूसंपादन वाढीव मोबदल्याची प्रकरणं नाशिक शहरातच चालवण्याची मागणी नाशिक बार असोसिएशनच्या वतीनं तत्कालीन विभागीय महसूल आयुक्त यांच्याकडे करण्यात आली होती. असोसिएशनच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आलेल्या या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत जून ते डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यानची सर्व प्रकरणं नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात चालवली जातील असं आश्वासन तत्कालीन महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्याकडून देण्यात आलं असल्याची माहिती नाशिक बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे.
नमस्कार, अ, मी ॲडव्होकेट वैभव शेटे, उपाध्यक्ष, नाशिक वकील संघ. नुकतंच आम्ही अ, विभागीय आयुक्तांना जे दोन महिन्यापूर्वी निवेदन दिलं होतं, त्या अनुसरून एक चार पाच दिवसापूर्वी, म्हणजे विभागीय आयुक्त साहेब निवृत्त होण्याआधी त्यांनी आम्हाला जे काय आम्ही निवेदन दिलं त्या अनुषंगाने आम्हाला एक पत्र देऊन त्या पत्रानुसार अ, निश्चितच नाशिक अ, जिल्ह्यातील विभागातील सर्वच जे भूधारक आहेत त्यांना एक दिलासा मिळेल अशी बाब घडलेली आहे.
जो भूसंपादनाचा कायदा पूर्वी होता त्यात दोन हजार तेरामध्ये अमेंडमेंट झालं आणि अमेंडमेंट पश्चात जे काही लँड ॲक्विजिशन ऑफिसरनी अवॉर्ड दिलेले त्या अवॉर्ड विरोधात केवळ तुम्ही भूसंपादन पुनर्वसन आणि पुनर्स्थापना प्राधिकरण यांच्याकडेच दाद मागू शकता. पूर्वी ती दाद तुम्ही जिल्हा न्यायालयात मागू शकत होते, परंतु या कायद्यातल्या अमेंडमेंटमुळे आता फक्त त्या प्राधिकरणाकडे तुम्ही ती दाद मागू शकणार. कायद्यात अमेंडमेंट झाल्यापश्चात असं प्राधिकरण संपूर्ण महाराष्ट्रासाठी नागपूर येथे स्थापित झालं. मग ह्या सगळ्या भूसंपादनाच्या केसेस, या अवॉर्ड विरुद्धच्या केसेस या नागपूरकडे वर्ग झाल्या. मग ह्या भूधारकांनी माननीय उच्च न्यायालयात रिट पिटिशन दाखल केलं तेहतीस चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार एकोणावीस आणि त्यात माननीय उच्च न्यायालयाने असा न्याय दिला की जे विभागीय हे आहेत, डिव्हिजन्स आहेत महाराष्ट्रातील, अशा सगळ्या विभागीय डिव्हिजन्समध्ये हे प्राधिकरण प्रस्थापित करावं असे शासनाला आदेश दिले. त्यानुसार नाशिक हे विभागीय डिव्हिजन असल्यामुळे पाच जिल्ह्यांचं कामकाज नाशिकमध्ये चालतं विभागीय आयुक्तांकडे. त्यानुसार ह्या भूसंपादन पुनर्वसन आणि पुनर्स्थापना प्राधिकरणाची नाशिक विभागात स्थापना झाली. सुरुवातीला काही काळ नाशिकमध्ये कामकाज चाललं, परंतु तिथले जे पीठासन अधिकारी हे छत्रपती संभाजीनगरचे, पूर्वी ज्याला आपण औरंगाबाद म्हणायचो, त्या ठिकाणचे असल्यामुळे त्यांनी सुरुवातीला काही काळ कामकाज नाशिकमध्ये केलं आणि नंतर ते त्यांचं कामकाज संभाजीनगर इथून करायला लागले. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना, महानगरपालिकेला, क्लायंट्सला, वकिलांना महिन्यातनं एक वेळेस संभाजीनगरला जावं लागायचं आणि त्या ठिकाणी बहुतांश वेळेस कामकाज होत नसे. पीठासन अधिकारी नसतील किंवा इतर कारणांमुळे ते कामकाज प्रलंबित व्हायला लागलं. आज नाशिक विभागात सुमारे दोन हजार असे लँड रेफरन्सेस पेंडिंग आहेत. मुळात शेतकऱ्यांवर झालेला किंवा त्या भूधारकांवर झालेला अन्याय आणि त्यात न्यायनिवाडा मिळण्यासाठी होणारा विलंब असा या सगळ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं लोकांना. मग आम्ही नाशिक वकील संघ म्हणजे आमचे माननीय अध्यक्ष ठाकरे साहेब, या लँड रेफरन्समध्ये काम करणारे आमचे सिनियर ॲडव्होकेट बस्ते साहेब, सौरभ बस्ते साहेब, त्यानंतर महानगरपालिकेच्या पॅनलवर असलेल्या आमच्या भगिनी रेवती कोतवाल मॅडम, त्यानंतर आमचे मित्र ॲडव्होकेट समीर जोशी, असे सगळे आम्ही विभागीय आयुक्तांकडे गेलो, गमे साहेबांकडे, आणि त्यांनी आम त्यांना आम्ही निवेदन दिलं की जेव्हा माननीय उच्च न्यायालयाने एक निर्णय दिलेला आहे की सगळ्या हे प्राधिकरणं विभागीय स्तरावर सुरू करावे शासनाने, तर मग नाशिकला सुरू असलेलं प्राधिकरण पुन्हा तुम्ही संभाजीनगरला नेलं का? आमच्या निवेदनाची दखल घेऊन आणि गमे साहेबांनी त्या ठिकाणी पाठपुरावा करून एक दोन तीन दिवसापूर्वीच आम्हाला ते निवृत्त होण्याआधी पत्र दिलं. त्या पत्रानुसार आता पुढचे सहा महिने या प्राधिकरणाचं कामकाज म्हणजे जे पीठासन अधिकारी आहेत ते नाशिकला येतील आणि महिन्यातनं तीन दिवस त्या प्राधिकरणाचं कामकाज नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनमध्ये होईल. आणि ही खरंच एक आनंदाची बाब आहे. ज्या काही पेंडन्सी आहे ती निश्चितच कमी होण्यात यात मदत होणार आहे. आज मितीस सोळाशे एकतीस केसेस पेंडिंग आहेत आणि साडेचारशे केसेस या फक्त नाशिक रिजनच्या आहेत. याचं शेड्यूल आलेलं आहे आता आणि माझी विनंती आहे या प्रसार माध्यमांना की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना याचं अवेअरनेस करावं. आता जून फर्स्ट जे सिटिंग आहे त्या प्राधिकरणाचं ते आहे चोवीस सहा दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस, म्हणजे चार दिवस ह्या पीठासन अधिकारी नाशिक नियोजन भवन येथे येणार आहेत आणि पुढील सहा महिन्याचं आपल्याला शेड्यूल त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे जो काही आम्ही नाशिक वकील संघाच्या वतीने निवेदन दिलं होतं त्याला यश आलेलं आहे आणि ह्या ज्या पेंडिंग केसेस आहेत ह्या याचा निपटारा होण्यास निश्चितच मदत होणार आहे. धन्यवाद.
दरम्यान यानुसार आता जून ते डिसेंबर या सहा महिन्यातील तारखांचा कार्यक्रम वकिलांना देण्यात आला असून नाशिकमधूनच विभागीय स्तरावरील प्रकरणांचा निपटारा होणार असल्यानं भूधारकांसह वकिलांना देखील मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळाला आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.